राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. आजची सकाळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी अत्यंत धक्कादायक होती. ती म्हणजे आपण आतापर्यंत सगळे बघितलं असेल की सकाळपासून कशा पद्धतीनं Raj Thakre आणि devendra fadanvis यांच्या भेटीनंतर पूर्ण राज्यातलं वातावरण हे चिघळून निघालं. प्रत्येक ठिकाणी याच गोष्टींवरती चर्चा सुरू झाल्या की Raj Thakre आणि devendra fadanvis अचानक का भेटले? हो, ही अचानकच भेट होती, पण अनपेक्षित भेट नव्हती, ही अपेक्षित भेट होती आणि हे ठरवून केलेली भेट होती. परंतु जे सरकारी शेड्यूल निघतं देवेंद्र फडणवीसाचं मुख्यमंत्री म्हणून, जे मुख्यमंत्री कार्यालयातून निघतं की आज देवेंद्र फडणवीसांची किंवा मुख्यमंत्र्यांचे काही कार्य म्हणजे दिवसभराचं दिव जीवनशैली किंवा दिवसाचा डेली कशा प्रकारे त्यांचं शेड्यूल असणार आहे, ह्या शेड्यूलमध्ये ही गोष्ट नव्हती. परंतु अचानक नऊ चाळीसच्या दरम्यान कधीही लवकर न उठणारे Raj Thakre, म्हणजे त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की ते उशिरा उठतात, ते काय सकाळी ब्रह्म मुहूर्तामध्ये उठण्यामध्ये वगैरे त्यांना काही विश्वास नाही, ते उशिरा उठतात आरामात आरामात उठणारे Raj Thakre नऊ चाळीसला त्यांच्या गाड्यांचा ताफा अचानक बांद्रामधल्या ताज लँड एंड या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये येताना दिसला आणि सगळ्या पत्रकारांच्या, सगळ्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांच्या नजरा त्या ताफ्याकडे लागून राहिल्या. कोणाला समजत नाही की नक्की काय झाले. बरोबर वीस मिनिटांनी देवेंद्र फडणवीसांच्या गाड्यांचा ताफा, हां आता हे ताज हॉटेल कुठे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बँडस्टँडच्या बाजूला ज्या ठिकाणी शाहरुख खानचं वगैरे घर आहे ना, त्याच ठिकाणी हे ताज लँड हॉटेल आहे. तिथून उद्धव ठाकरेंचं घर अत्यंत जवळ आहे, म्हणजे जवळ म्हणण्यापेक्षा एक थोडंफार अंतरावर पण आहे, जवळच आहे, बांद्र्यामध्येच आहे. ते पण वांद्रेमध्ये राहतात आणि हॉटेल पण वांद्र्यामध्ये. यांची एक तास चर्चा झाली आणि ही चर्चा कशा प्रकारची झाली असेल, कुठल्या मुद्द्यांवरती झाली असेल, आता बघा आपण फक्त अंदाज लावू शकतो, कारण ते दोघंच त्या ठिकाणी आतमध्ये चर्चा करण्यासाठी होती. सिंगल व्यक्ती देखील त्यांच्या रूममध्ये नव्हता. म्हणजे ही किती कॉन्फिडन्शनल चर्चा झाली असेल आणि चर्चा कशाची होती तेही तुम्हाला सांगतो मी. म्हणजे आपण अंदाज लावतोय, पण हे अंदाज आपण मुद्द्यांवरती लावतोय, आपण काय हवेमध्ये काही तीर आपण उडवत नाही. पण जे काय सकाळी घडलं हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी न बघणारं होतं, कारण आपल्याला माहिती आहे की पाठीमागचा पूर्ण दहा पंधरा दिवसाचा कालावधी हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिव मनसे Raj Thakre हे दोघंजण एकत्र येणार ह्याच्याबद्दलच्या चर्चा सुरू होत्या. त्याच्यामध्ये संजय राऊत असतील, अनिल परब असतील, सुषमा अंधारे असतील, सगळे शिवसेनेचे नेते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि मनसेचे नेते एकमेकांचे. आता काल मला वाटतं आज तेरा तारीख, उद्या तेरा तारीख आहे, आदित्य ठाकरे आणि Raj Thakre यांचे वाढदिवसाचे बॅनर देखील आपण काल बघितले. आणि अचानक असं कसं काय झालं, तर हे अचानक नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे ना फार महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी बोलून होत नाहीत, काही गोष्टी इशाऱ्यांमध्ये होतात. हा इशारा काय होतो तुम्हाला सांगतो. ताज हॉटेलच्या ज्या रूममध्ये ह्या दोघांची पूर्ण एक तास चर्चा झाली, लक्षात घ्या, ताज हॉटेलच्या ज्या रूममध्ये ह्या दोघांची एक तास चर्चा झाली या रूमचं फार महत्त्व आहे. कसं महत्त्व आहे ते तुम्हाला सांगतो. एकवीसशे चार दोन एक शून्य चार ही रूम नंबर आहे आणि याच रूममध्ये लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकींच्या वेळेला devendra fadanvis आणि raj thakre यांची याच रूममध्ये चर्चा झालेली आणि भेट झालेली. आणि त्याच्यानंतर मग शिवतीर्थावरती येऊन devendra raj thakre यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. ती हीच रूम आहे. मी बोललो ना मगाशी, राजकारणामध्ये काही गोष्टी बोलून होत नाहीत तर काही गोष्टी इशाऱ्यांवरती होतात. तर हा इशारा आहे की त्यावेळेला निवडणुकींच्या संदर्भामध्ये, युती करण्याच्या संदर्भामध्ये ही चर्चा त्या रूममध्ये झाली होती. आजही त्याच मुद्द्यांवरती चर्चा झालेली असेल, आपल्याला दोन दिवसामध्ये क्लिअर होईल. महा मुंबईमध्ये हजारो हॉटेल आहेत. devendra fadanvis मुख्यमंत्री तर राज्याचे, raj thakre श्रीमंत व्यक्ती आहे, त्यांना काय कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन मीटिंग करणं काय परवडणार नाही. तेच हॉटेल का निवडलं, तीच रूम का निवडली, हे फार महत्त्वाचं आहे. आता दोन दोन तीन शक्यता आहेत, तुम्हाला सांगतो की ह्या दोघांची भेट का झाली असेल. पहिली भेट अशी आहे, म्हणजे शक्यता अशी आहे की devendra fadanvis आणि raj thakre यांचे चांगले संबंध आहेत, पण असं होणार नाही आहे की राज ठाकरेंना इच्छा झाली घरातला चहा प्यायची नाही तर बाहेरचं जाऊन चहा पिऊया. मग ते ताज हॉटेलमध्ये गेले, devendra fadanvis मग तिकडून कुठून तरी येत होते, मग बोलले की नाही नाही चला ताजमध्ये चहा घेऊया. मग त्याच्यानंतर ते अनौपचारिक भेट झाली, हाय बाय झालं, मग चर्चा झाली. असं नाही, ह्या दोघांच्या भेटीच्या चर्चा आधीच झाल्या असतील फोनवरती. भेटीचं वेळ ठिकाण देखील फोनवरती झालं होतं. आता रोहित पवार ज्या पद्धतीनं बोलले की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मनसे एकत्र येण्याच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या ह्या raj thakre यांनी सोडलेल्या पुडीतला धूर होता. फक्त वातावरण गरम करायचं. आता वातावरण गरम करून फायदा काय आहे? भाजपसोबत ज्यावेळेला आपण युतीमध्ये जाऊ त्यावेळेला बार्गेनिंग पॉवर आपली वाढवायची. म्हणजे कसं ते बघा, आता याच्यामध्ये तथ्य किती काय ते आपण एक दोन दिवसानंतर कळेल ज्यावेळेला ह्या सगळ्यांचं होईल तेव्हा. पण राज उद्धव एकत्र आले तर भाजपला सगळ्यात जास्त फटका हा मुंबईमध्ये पडणार आहे, जे की त्यांच्या पूर्ण अजेंड्यावरती बी एम सी ही अजेंड्यावरती पहिल्या ओळीमधलं पहिलं स्थान आहे. त्यांना काहीही करून बी एम सीवरती भाजपचा झेंडा फडकवायचा आहे. हे महाराष्ट्रातल्या बी जे पीचं नाही सांगत, पूर्ण देशातलं जे बी जे पी आहे, जे देशात बी जे पीचं जे केंद्रस्थान आहे तिथून या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या जात आहेत, हँडल केल्या जात आहेत की यावेळेला बी एम सी ही भाजपच्या ताब्यात आली पाहिजे. लास्ट टाईम माहिती आहे चौऱ्याऐंशी निवड नगरसेवक शिवसेनेकडे होते आणि ब्याऐंशी नगरसेवक हे बी जे पीकडे होते. नंतर मग शिवसेनेने इतर बाकीच्या मित्रपक्षांना सगळ्यांना एकत्र केलं, त्यांच्या नगरसेवकांची संख्या वाढली आणि मग नगरसेवक आपला दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेचा महापौर बसला त्या ठिकाणी. आणि बावीस नंतर तर मग हे एन डी ए सरकारचे प्रशासकीय सगळे अधिकारी त्या ठिकाणी बसले जातात सगळ्या महानगरपालिकांमध्ये.
लक्षात घ्या, असू शकतं की uddhav thakre आणि raj thakre यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलं होतं, वातावरण गरम केलं होतं आणि त्याच गोष्टीची भीती बी भाजपला वाटत असेल की हे जर दोघं एकत्र आले तर मग मात्र आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मग त्याच गोष्टी म्हणजे राज ठाकरेंचं क्लिअर होतं की त्यांना भाजपसोबत जायचं होतं, फक्त बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी त्यांनी या श राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चांच्या पुढ्या सोडल्या. आता raj thakre मातब्बर आणि परिपक्व नेतेत, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. devendra fadanvis ही परिपक्व आणि मातब्बर नेते, त्याच्यामध्ये काय फरक म्हणजे आपण दुमत नाही आहे आपलं. उद्धव ठाकरेंचा मात्र या ठिकाणी मोठा गेम झालेला बघायला मिळतो आपल्याला. उद्धव ठाकरेंनी ना काय केलं तुम्हाला सांगतो. तर पाठीमागे एक कुठल्या तरी मीडियावरती सांगण्यात आलं होतं की ह्या दोघांची ज्यावेळेला परदेशामध्ये दोघं जण गेलेली पाठीमागच्या एक दोन महिन्यामध्ये, त्यावेळेला परदेशामध्ये या दोघांची भेट झाली, त्यांची युतीबद्दलची चर्चा झाली आणि मग आल्यानंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांचं जनमानसांचं मत घेण्यासाठी मग ह्या पुढ्या सोडल्या, असं देखील एका चॅनलवरती सांगण्यात आलं होतं. पण तरी देखील मनसेकडनं वारंवार ही गोष्ट सांगण्यात येत होती की आम्हाला दोन वेळेला चहा पिताना भाजलेला आहे, त्यामुळं आम्ही आता ताक देखील फुकून फुकून पितोय, संदीप देशपांडे यांचं हे वाक्य. ह्याचा अर्थ असा होता की या वेळेला उद्धव ठाकरेंनी युतीसाठी राज ठाकरेंना फोन करावा, भेटीची जागा ठरवावी, ठिकाण ठरवावं, तारीख ठरवावी आणि त्याच्यानंतर मग ह्या दोघांचे मेन मेन जे काही शिष्टमंडळ तयार होईल ते दोघांना त्या ठिकाणी भेटत. असं एक अनधिकृत म्हणून आपण की मनसेची ही अपेक्षा होती की आधी सुरुवात उद्धव ठाकरेंकडनं करावी. उद्धव ठाकरेंचं कसं झालं की पाठीमागचं सगळं सोडून द्या, आता इथून पुढं बघा. आणि या दोघांच्या युगोमध्ये म्हणा किंवा या दोघांच्या आता बघा, तुम्ही बघा, आम्ही बघा, हे करा ते करामध्ये भरपूर वेळ निघून गेला. आणि तो बरोबर devendra fadanvis यांनी तो वेळ साधला आणि आज राज ठाकरेंची भेट घेतली. आता राज ठाकरेंनी ठरवायचं आहे devendra fadanvis यांच्यासोबत जायचं आहे की उद्धव ठाकरेसोबत जायचं आहे. पण एक म्हण आहे ना, दोघात तिसरा आता सगळं विसरा. ह्या दोन्ही भावांमध्ये तिसरा आला ना तर आता या दोन्ही भावांच्या चर्चा विसरा. आता फार महत्त्वाच्या गोष्टी बोलतोय मी, कारण न भेट करता युती झाली तर आपण फारसं जास्त काय बोलू शकत नाही. पण देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर मग राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची युती झाली तर मग मात्र देवेंद्र फडणवीसांना हर्ट करण्यासारखे, कारण devendra fadanvis तिथे काय फक्त चहा प्यायला गेले नसतील, महायुतीमध्ये अलायन्समध्ये येण्यासाठी त्यांनी ऑफर दिली असणार आहे, त्यांनी भविष्यामधल्या काही गोष्टींच्या चर्चा केल्या असणार आहे त्या ठिकाणी. त्या गोष्टी तर खरं लोकसभेच्या वेळेला पण झाल्या होत्या, पण विधानसभेला कशा प्रकारे भाजपने मनसेच्या नेत्यांना पाडलं हे आपण सगळ्यांनी बघितलं. एकही साधा आमदार त्यांचा येऊ दिला नाही निवडून. मी तुम्हाला सांगेन पुढे ते कोणी काय केलं ते नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधी सांगेन. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांना भेटल्यानंतर raj thakre आणि uddhav thakre जर युती झाली तर देवेंद्र फडणवीसांना हर्ट केल्यासारखं होईल. आणि devendra fadanvis काय त्यांच्या मनाप्रमाणे तिथं आले नव्हते, तर केंद्राच्या भाजपच्या नेतृत्वाने सांगण्या सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी अचानक भेट घेतली. याचा अर्थ raj thakre हे भाजपच्या सगळ्या केंद्रस्थानी असणाऱ्या जे सेंट्रल मिनिस्टर नेतृत्व आहे त्या सगळ्या नेतृत्वाला विरोध करते किंवा हर्ट करते असं आपण म्हणूया. आणि हे राज ठाकरेंसाठी परवडणारी गोष्ट नाही. मी तुम्हाला पाठीमागच्या एक दोन दिवसामध्ये सांगितलेलं की प्रत्येक नेता हा धुतलेल्या तांदळाचा नाही, त्याची कुठल्या ना कुठल्या तरी दगडाखाली हात आहेत आणि त्या दगडाखालचे हात दाबायचे हे ज्याच्या हातामध्ये सत्ता असते ना त्याच्या हातामध्ये ते हातोडा असतो त्या दगडांवरती मारण्यासाठी, E D C B I वगैरे. त्याच्यामुळं राज ठाकरेंना भाजपच्या नेतृत्वाशी दुश्मनी करणं परवडणार नाही. आता देवेंद्र फडणवीसांच्या भेटीच्या आधी जर यांनी युती केली असती तर तो पार्ट वेगळा होता. आत्ता त्यांच्या दुश्मनीमध्ये जाऊन युती करणं फार मुश्किल आहे, कारण E D C B I मी तुम्हाला सांगितलं भरपूर काय काय गोष्टी लगेच जाग्या होतील. पण एक सर्वे समोर आला आहे, मी तुम्हाला सर्वे सांगायची माझी फार इच्छा आहे. एक बी एम सी इलेक्शनचा सर्वे समोर आलेला आहे आणि हा वीकली वाईब नावाच्या एका संस्थेने हा सर्वे केला. फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि हा सर्वे बघूनच आज राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली असं देखील राजकीय च वर्तुळामध्ये चर्चेला सुरुवात झालेली. सर्वे काय बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचा गट म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्या फोडल्यानंतर बी एम सीमध्ये आजही उद्धव ठाकरेंची ताकद कमी झालेली नाही आहे हे सर्वेमधून समोर येते. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर काय सर्वे सांगतो, फार महत्त्वाचा गोष्ट आहे. वीकली वाईब कंपनी जी संस्था आहे त्या संस्थेचं म्हणणं आहे की एकतीस टक्के भाजपला बी एम सी निवडणुकीमध्ये मतं मिळतील, एकतीस टक्के. तर एकट्या उबाठाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला तेवीस पॉईंट नऊ म्हणजे चोवीस टक्के मतं मिळतील एकट्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला. अख्खी शिवसेना फोडल्यानंतर देखील हा नंबर फार मोठा आहे, चोवीस टक्के. तीन नंबरला मुंबईमध्ये मनसे अकरा पॉईंट दोन टक्के मतं मिळतील मनसेला. बघा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन. आणि दहा टक्के काँग्रेस, सहा टक्के एकनाथ शिंदे गटाला सहा टक्के मतं मिळतील असा ह्या वीकली वाईब कंप संस्थेचं म्हणणं आहे. बाकी राष्ट्रवादी वगैरे फार खाली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर तुम्ही किती मतं देणार, कोणाला मतदान कराल असा एक प्रश्न विचारला गेला होता. त्याच्यामध्ये बावन्न पॉईंट एक टक्के लोकांचं म्हणणं आहे की जर हे दोघं एकत्र आले तर आम्ही त्यांना मतदान देऊ. म्हणजे या ठिकाणी बघितलं तर मनसे अकरा टक्के आहे आणि उबाठा चोवीस टक्के, म्हणजे ऑलमोस्ट हे चौतीस पस्तीस टक्के झाले. असे वन इंडिव्हिज्युअल आपण बघितलं तर, म्हणजे आधी वैयक्तिक लढूया नंतर एकत्र येऊया आपण सत्ता स्थापनेच्या वेळेला, असं बघितलं तर पस्तीस टक्के फायदा हा शिवसेना भाज मनसेला होतोय. आणि जर दोघं एकत्र येऊन लढले तर बावन्न टक्के इतका फायदा हा उद्धव आणि राज ठाकरे यांना होतोय. आणि याच ठिकाणी भाजप मागे पडते.
एकनाथ शिंदे गटाला सव्वीस टक्के मतं मिळतील जर ते Raj Thakre आणि uddhav thakre एकत्र आले तर. सीट शेअरिंग होतं ना, आणि म्हणून Raj Thakre आणि Raj ठाकरेंना भाजपमध्ये घेण्याचा देवेंद्र फडणवीसांचा डाव हा आहे की marathi माणसांची मतं विभागली पाहिजेत, अर्धी मतं Raj ठाकरेंना पडली पाहिजेत, अर्धी मतं शिवसेनेला पडली पाहिजेत म्हणजे एकनाथ शिंदे गटाला, आणि मग थोडीफार राहिलेली ती उद्धव ठाकरेंना पडली तर काय फरक नाही पडत. भाजपचा जो हार्डकोर वोटर आहे हा उत्तर भारतीय आहे, नॉन marathi आहे. लक्षात घ्या ही गोष्ट, नॉन marathi हा हार्डकोर भाजपचा वोटर आहे. थोडीफार marathi पण असेल पण नॉन marathi हा जास्त आहे, नव्याण्णव टक्के. त्यामुळं Raj ठाकरेंना फोडून आपल्या बाजूला घेणं हे एकमेव उद्दिष्ट आहे देवेंद्र फडणवीस यांचं की marathi आकडा हा मुंबई बी एम सीमधला हा विभागला गेला पाहिजे, इकडे तिकडे गेला पाहिजे आणि थोडीफार मग शिवसेनेला पडली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला तर त्यांना काय एवढा फरक पडत नाही. आता ह्याच्यामध्ये वीस बावीस टक्के अशी लोकं आहेत की सांगतात की काही होऊ शकतं, आम्ही काय ह्याच्यात सांगू शकत नाही. तर ते वीस बावीस टक्के कोणाच्या पारड्यात पडतात ते फार महत्त्वाचं असतं. नंतर शेवटला Raj Thakre आणि उद्धव ठाकरेंनी ठरवायचं आहे किंवा उद्धव ठाकरेंनी ठरवायचं आहे की ॲटिट्यूड युगोमध्ये राहून आपण फोन करायचा का त्यांनी आम्हाला फोन करायचा, ह्या सगळ्या युगोमध्ये राहून आपलं नुकसान करून घ्यायचं का तात्काळ Raj Thakre यांशी चर्चा करून युतीची जी काही संभाव्य स्थिती असेल त्याच्याबद्दल चर्चा करणं, किंवा Raj ठाकरेंनी ठरवायचे भावासोबत जायचं का सत्तेसोबत जायचं. आणि एक परिपक्व विचाराचा व्यक्ती हा विचार करेल की कुठलाही व्यक्ती सत्तेच्या विरोधामध्ये जाऊन दुश्मनी करू शकत नाही. का आता सध्या कुठल्याही निवडणुका नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पकडल्या तर म्हणजे विधानसभा नाही, लोकसभा नाही, अजून चार वर्ष काढायचे, साडेचार वर्ष काढायचेत. त्याच्यामुळं सत्ताधारी लोकांच्या विरोधामध्ये जाऊन निर्णय घेणं हे परिपक्व माणसाच्या विचाराचं पटणार नाही, कारण साडेचार वर्ष ह्या सत्ताधारी पक्षांच्या अंडरखाली किंवा म्हणा त्यांच्या दबावाखाली आपल्याला कामं करायचे. तुमचं काय मत आहे ह्या दोघांच्या भेटीच्या पाठीमागे काय चर्चा असेल ते कमेंट करून नक्की सांगा की उद्धव Raj Thakre आणि devendra fadanvis हे का भेटले असतील आणि या दोघं म्हणजे राज आणि उद्धव हे एकत्र अजूनपर्यंत का चर्चा झाली नाही, ह्याच्यामध्ये युगो कुठेतरी येतोय का दोघांचा, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी ह्या सगळ्या गोष्टींच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.